विश्‍वासघात. एका धनगराजवळ 300 मेंढरं होती. तो आपल्या मेंढराची खूप काळजी घेत असे. कोणत्याही प्राण्यांना मेंढराच्या जवळ येऊ देत नव्हता. धनगराला विश्वास होता तो फक्त आपल्या कुत्र्यावर. धनगर ज्यावेळी कोठेही बाहेर जात असे तेव्हा आपली मेंढरं तो कुत्र्याच्या स्वाधीन करत असतो. कुत्र्याने आपले काम इमानदारीने आणि मन लावून करावी म्हणून तो नेहमी त्याला त्याच्या आवडीचे पदार्थ खाऊ घालत असे. धनगराचा जेवढा जीव मेंढरावर होता तेवढाच जीव कुत्र्यावर पण होता. पण त्याचा कुत्रा इतक्या विश्वासास पात्र ठरत नव्हता. धनगर त्याला इतक्या चांगल्या रीतीने वागवीत असूनही केव्हा तरी एखादी मेंढी खाण्यास तो कमी करत नसे. तो अधूनमधून एखादी मेंढी खात असे आणि तो दुसऱ्या प्राण्यावर नाव घालत असे. त्या शेतकऱ्याला पण त्याचे म्हणणे खरे वाटत होते. पुढे जाऊन कुत्र्याचा लालचीपणा जास्तच वाढला. तो रोज एक मेंढी खाऊ लागला. मग एके दिवशी शेतकऱ्यांनी ठरवले की आपल्या मेंढ्या कोणता प्राणी खात आहे ते एका जागेवर जाऊन लपून पाहूया आणि त्यालाच आपण ठार मारून टाकूया. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे शेतकरी हळूहळू मेंढराच्या व कुत्र्याच्या पाठीमागे जाऊ लागला व चारी दिशेने पाहू लागला, पण कोणताही प्राणी तेथे आला नाही. मग धनगर आपल्या कुत्र्याजवळ जातच होता, तेवढ्यात त्याला दिसले की आपलाच कुत्रा मेंढी मारून खात आहे. ही त्याची लबाडी धनगराने पाहिली तेव्हा तो त्याला ठार मारू लागला. त्यावेळी कुत्रा म्हणाला, दादा, माझ्याकडून चुकून एक वेळ अपराध झाला. तेवढ्यासाठी अशा निर्दयपणाने माझा जीव घेऊ नका. मला मारण्यापेक्षा जो लांडगा तुमच्या मेंढ्या मारून खातो त्याचा जीव तुम्ही का घेत नाही? धनगर त्यावर म्हणाला, अरे लबाडा, मी सर्व पाहिले आहे. माझी मेंढरं तूच खात आहेस. तुझा दुष्टपणा अधिक भयंकर झाला आहे. तू माझा विश्वासू नोकर असताना अन मी तुला इतक्या चांगल्या रीतीने वागवत असताना तू ज्या अर्थी असा कृतघ्नपणा करायला प्रवृत्त झालास त्या अर्थी तू क्षमेला मुळीच पात्र नाहीस. इतके बोलून त्याने त्याला एका जवळच्या झाडाला टांगून मारून टाकले. तात्पर्य, विश्वासघातकी माणसासारखा भयंकर माणूस दुसरा कोणी नाही.